Sir, आमच्या आजीने लय अवघड कोडं सांगितलं, विचारू का?
तुझ्या आजी ना का?
हम्म.
तुम्हाला ठीक आहे, विचार.
हिरवं छप्पर, लाल घर, लपून बसलेत हजार चोर.
हिरवं छप्पर, लाल घर, लपून बसले हजार.
हजार चोर.
काय असेल बाई तर? सूर्यफूल आहे का?
नाही.
सूर्यफूल. अं, हिरवं छप्पर, लाल घर, लपून बसले हजार चोर.
हजार चोर.
हम्म, मका आहे का मका?
नाही.
काय असेल बुवा? अं, ज्वारीची भाकर?
नाही.
नाही. कोणाला येते का रे?
मला येते सर.
तुला येते? काय? टरबूज. बरोबर आहे का?
हो.
Very good, clap.
Sir, आम्ही तिघांना मिळून एक अवघड कोड बनवलं, तुम्हाला त्याचं उत्तर येते का?
अवघड बनवलं?
हो.
ठीक आहे, विचार.
भोईतल्या रे भोईतल्या, काय म्हणते झुडपत्या, गावात कदमा कशाचा, तुला मला खायचा.
धुईतल्या रे धुईतल्या,
भोईतल्या काय म्हणते झुडपतल्या, झुडपतल्या, गावात कलमा कशाचा, तुला मला खायचा.
काय म्हणतो झुडपातल्या, गावात कलमा कशाचा,
तुला मला खायचा.
तुला मला खायचा.
तुला मला खायचा.
नको नको. हे मोहळ आहे का?
नाही.
मोहळ. पंगत?
नाही.
पंगत नाही. सीताफळ आहे का? वांगे.
अजून एक आहे. अजून एक.
वांगे आणि काय तुला आणि मला काय
खायचा. खायचा.
पहिल्यापासून काय?
कांदा. कांदा आणि वांग.
कांदा. कांदा आणि वांगे.
सर, तुम्हाला एक अवघड प्रश्न विचारू?
अवघड विचारते का बाई वैष्णवी? हा, विचार.
आजी वनात गेली, आजींसोबत तीन भाकरी नेल्या, आजीबाईन दोन खाल्ल्या तर एक कोणा खाली?
हम्म. हम्म. अं, आजी वनात गेली, तीन भाकरी नेल्या, कुत्र्यानं खाल्ली असेल.
नाही.
कुत्र्यानं नाही म्हणल्यावर आजीन किती खाल्ल्या?
दोन.
दोन.
एक.
एक भाकर टाकली तिनं कावळ्याला.
नाही.
नाही. मग तिथे एखादी गाय आली असेल, गाईला?
नाही.
नाही. हम्म, एक भाकर कोण खाल्ली बाबा? तिच्यासोबत कोणी गेलता का दुसरं? गेलं होतं?
तसं नाही.
कोण कुत्रे गेलता का? मांजर?
अरे आता आज कार्तिक आपल्याला एक कोडं विचारणार आहे, विचार कर.
कोरड्याईरीत चोर
कोरड्या विहिरीत चोर बोंबले, बेंडकोळी,
चोर नाही.
बिबट्या बिबट्या पडला विहिरीत नाही
नाही. नाही. नाही.
का असेल बापा? काय आहे? कोणाला माहिती आहे का?
मला
सगळ्यांना माहिती आहे का? सांगा काय?
सर, अशी कोणती असते ती जन्माला जन्माला मोठी असते आणि म्हातारी झाल्यावर खूप छोटी होते?
जन्मताना मोठी असते आणि म्हातारी झाल्यावर
मोठी, छोटी होते.
हम्म, काय रे बाबा, काय रे अभिजित, सांगा बरं, प्रयत्न करा बरं. काय सलोनी?
मला माहिती आहे सर. मला पण माहिती.
हम्म, हरलो बा मी. काय उत्तर याचं?
मेणबत्ती आणि उदबत्ती.
पेन्सिल आणि हा, म्हणजे तयार झाली तेव्हा मोठी असते आणि म्हातारी कुठं होती पण ती?
उदबत्ती आणि मेणबत्ती बी मोठी मोठी आणि मेणबत्ती असं होती ना, जुनी होत नाही का?
हा, जुनी समजा एखादी घरात ठेवून दिली आणि मेणबत्ती बी आहे की मग तसं तर,
जुनी जुनी आणि मेणबत्ती पण. मेणबत्ती
पण त्याला जाळ लावा लागते ना बापू. तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं, कोणती वस्तू आहे जी जन्मल्यावर कशी असते, हा, आणि जाळल्यावर
मोठी, पेन्सिल नसते झाला
छोटी.
सर, मग पेन्सिल नसतं लागत.
अरे हो गड्या, पेन्सिलला जाळ लागू शकत नाही की नाही?
पेन्सिल जुनी होती, लिहिता लिहिल्या लिहिल्या.
हा, म्हणजे ती छोटी होती की नाही? हम्म, भारी आहे गड्या.